अहो साहेब, गाडी आत अलाउड नाहीये. तुम्ही गाडीमध्ये घेशाल तर मी गाडी पंक्चर करून टाकन.
अहो, पाहिजे तेवढी जागा आहे ना इथं पार्किंगला. एवढी जागा रिकामी असताना तुम्ही सांगताय गाडी पंक्चर करतो. मूर्खासारखं काही पण बोलतो तू.
काय मूर्ख लोक असतात, सांगून सुद्धा ऐकू येत नाही यांना.
करायची तर कर पंक्चर.
थांबा, याची गाडीच पंक्चर करतो.
पहिलेच गाडी पंक्चर आहे आणि तो मूर्ख काही पण म्हणतो मी पंक्चर करेल. कर करायची तर, कर करायची तर.
आयला, याची पहिलीच गाडी पंक्चर आहे. चला, मीच लय मूर्ख.
हा पण एक मूर्खच आहे.
मग बाबा शहाणा आहे तरी कोण?
हा, बस बस बस, इथे इथे इथे. ओ, किती झाले पैसे?
ताई, 28 रुपये झाले.
28 रुपये एवढे? जरा नीट बघा, मीटर बीटर मध्ये काहीतरी बिघाड असेल.
अहो ताई, मीटर बरोबर आहे.
28 रुपये एवढूशे. हे घ्या 30 रुपये.
अहो ताई, 2 रुपये सुटते नाही हो.
अहो, नीट बघा, इथे कोपऱ्यात कुठेतरी असतील. नीट बघा, असतील बरं सुट्टे.
अहो ताई, नाही आहे, असते ते दिले असते ना तुम्हाला.
अहो, धंदा करतात ना तुम्ही, मग सुट्टे पैसे ठेवता नाहीये? हा, म्हणजे बुडवले तर बुडवले, आमचे पैसे काय झाडावर लागतात? ते काही नाही, 2 रुपये द्या गपचूप मला.
अहो नाही आहे ताई, पुढच्याच घ्या ना परत.
असं कसं पुढचे 2 रुपये? ते काही नाही, एक काम करा, मला सुट्टे द्या, नाही तर मग 2 रुपयाची चक्कर मारून द्या. चला. काय मूर्ख माणूस आहे, मला 2 रुपयाची चक्कर द्या. मी बरे सोडते 2 रुपये. बस बस, नाही तर परत 31 रुपये होतील. झाले माझी 2 रुपयाची चक्कर. काय मूर्ख माणूस आहे.
खाली भेटली, वर नको भेटू. काय मूर्ख बाई आहे.
मग शहाणा आहे तरी कोण?
अहो, कोण आहे ही बाई आणि किती SMS केले? मला आधी सांगा कोण. अहो, ते मिक्सर, अहो, ते मिक्सर बंद करा. मला उत्तर. किती मेसेज करते, काय संबंध हिचा? तुम्ही मला आधी ते सुद्धा मशीन लावते, हे लावते, मी काय करू? मला उत्तर द्या, याचं काय करायचं मी? बापरे, हे काय दुसरं SMS? कोण आहे ही? सांगा तर. नाही, मी तुम्हाला आधी, मला आधी सांगा कोण. अहो, ते किती
कुकर मिक्सरमुळे वाचलो बुवा, कसं मूर्खात काढलं हिला.
अरे, हे तर राजेश भाऊजींचे मेसेज आहे. यांना वेगळंच काहीतरी वाटलं. जाऊ द्या, सगळी कामं तर झाली. कसं मूर्खात काढलं यांना.
मग आई, अगं शाणा आहे तरी कोण? तू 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 मूर्ख आहे. अगं तू मूर्ख. तू ना मूर्ख. तू मूर्ख. तू मूर्ख आहे, मी नाही आहे. अगं तू तू मूर्ख आहे ग. तू तू मूर्ख. तू ते मूर्ख. तू मूर्ख. सगळेच आहे मूर्ख, पण शाणा आहे तरी कोण? तुम्ही पण हे पुस्तक वाचा आणि शाणे म्हणा. तो एक मूर्ख. तू ना मूर्ख. तू मूर्ख. तू मूर्ख आहे, मी नाही आहे. तू तू मूर्ख.
तू मूर्ख.
एक मूर्ख.
ही एक मूर्ख.
हा एक मूर्ख.
हा पण एक मूर्ख.
हा पण एक मूर्ख.
सगळेच आहे मूर्ख. अगं शाणा आहे तरी कोण?
स्वतःला शहाणे समजणारे आपण सर्वजणच मूर्ख असतो. मूर्खांची लक्षणे शतकानुशतके बदलत नाही. तेव्हा वाचा हे पुस्तक, तो एक मूर्ख.